नमस्कार, मी वासुदेव रामचंद्र साळवी नेहमीप्रमाणे. तर आज जोगेश्वरीला आहे बळीराज सेनेची दहीहंडी. तर मी आता ते चाललो आहे. तर ते बघू शकता तुम्ही किती पब्लिक आहे, किती गोविंदावाले आहेत. पाऊस तर जबरदस्त लागतोय. चला मग आता फुल आतमध्ये गर्दी. जातो मी आता आतमध्ये बघतो. चला मग.
जॉली जॉली गोविंदा पथक यांनी आत्ताच नुकतेच कडक 7 थराची सलामी दिली आहे. तर मी श्री जयवंत लाड साहेबांना विनंती करतो की त्यांना सन्मानित करावे.
थोडं स्टेज पुढे वा प्लीज, थोडं पुढे वा, थोडं.
नाही ते लावून थर लावून दे.
HGS 2 पर्यंत रेडी राहायचे नंतर तुम्ही.
हॅलो. 1 2 3 4. कडक उभं राहायचं आहे एकदम सर्वांनी. वरच्याने तर हात दोन्ही वरती करायचे आहेत, उभे राहून कडक उभं राहायचं आहे. घाई करू नका, अजिबात घाई करायची नाही एकदम.
सावकाश सावकाश लागले, सावकाश
नाही, ठीक आहे, ठीक आहे.
सावकाश, पकड पकड त्याला पकड.
चांगला प्रयत्न होता परंतु अयशस्वी अशी सलामी झालेली आहे.
साईश्याम सगळे ओके का? साईश्याम जरा बघा.
साईश्याम ओके का सगळे? साईश्याम चला हार्ड लक. चला पुढे HGS जागा घ्या HGS.
नामवंत असा स्पोर्ट क्लब आहे. अनेक नामवंत कबड्डीपटू त्यांनी निर्माण केलेले आहेत. HG sport club, घाई करू नका अजिबात. 1 2 3 4, कडक उभा राहायचं, हात वरती करायचे दोन्ही. HG sport club Lower Parel. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. चांगले थर लागलेले.
नवीन गोविंदा पथक आले असतील त्यांनी राईट साईडला अजून आपली नोंदणी चालू आहे, तिकडे जाऊ द्यायचं आहे. डायरेक्ट स्टेजवर येऊ नका. राईट साईडला आपली नोंदणी चालू आहे, तिकडे नावं द्यायची आहे पहिली. पुढची नावं मी घेतो याच्यानंतर आहे साईनाथ गोविंदा पथक कल्याण आहे का? साईनाथ शिवनेरी गोविंदा पथक अंधेरी शिवनेरी
HGS पुढे यायचं, इकडे पुढे या, जरा नाचलं पाहिजे.
शिवनेरी आहे. गोविंदा पथक आहे का? साई शरण,
छत्रपती पुरस्कार विजेते विलास जाधव आणि त्यांचा हा गोविंदा HGS sport club नामवंत असा लोअर परळचा गोविंदा.
साई शरण विचार, साई चरण आर्यन गोविंदा पथक आर्यन, आर्यन याच्यानंतर तुम्ही तयारी करायला लागेल. चला आर्यन जागेवर चला.
हॅलो
विजेत्यांचं अभिनंदन.
श्रीराम, श्रीराम किती लावणार तुम्ही? दोन पते लावा, तिसरं तुमचं पथक आहे. ठीक आहे चला.
श्रीराम, तयारीत राहायचं. थर लागल्यानंतर इथे कमीत कमी 5 मिनिटं नाचायचं आहे तुम्हाला. गाडी जबरदस्त साऊंड ते हर घर में आहे ना, तेच लागलं पाहिजे, नाही तर दोष येणार नाही, जोम येणार नाही. 1 2 3 4, कडक उभं राहायचं आहे वरच्याने, सर्वांनी कडक उभं राहायचं आहे. शाबास, घाबरायचं नाही, एकदम कडक, शाबास, एकदम फर्स्ट क्लास. उभा राहा, दोन्ही हात वरती कर, उभा राहा.
सावकाश सावकाश, हा कडक कडक, सावकाश उतर, सावकाश उतर, घाई करू नको, सावकाश उतर.
शाबास, क्या बात है. कडक कडक कडक, अजिबात एकदम फर्स्ट क्लास थर लागलेले आहेत.
थर लागले.
खाली उतरताना सांभाळून उतरायचं आहे.
अरे 2 महिन्याची प्रॅक्टिस आहे तुमची, आता कामाला आली आहे. जबरदस्त पावसामध्ये थर लावणं खाऊ नये. चला आता कोणाचा नंबर आहे?
आर्यन, आर्यन आहे ना?
आहे तयारीत आहे.
उतरल्यावर तुम्ही दहा घ्या आर्यन. चला बाकीच्यांनी सहकार्य करा, बाकीच्या गोविंदा पथकांनी.
Aryan sport club Baliraj Sena पुरस्कृत जोगेश्वरी वाराणसी गोविंदा पथक गोविंदाचं आयोजन.
1 2 3 4 5. उभं राहायचं, उभं राहायचं आहे. शेवटचा एकदम कडक आणि हात वरती करून. क्या बात आहे, फ्लाइंग किस, जबरदस्त
चला चला जोरदार टाळ्या, सावकाश उतर, सावकाश उतर.
फ्लाइंग किस दिलाय त्यांनी.
बाकीच्या मंडळांनी सहकार्य करा, आजची ट्राय होती आहे जरा. बाकीचे मंडळ प्लीज थोडं सहकार्य करा.
अजिबात घाई करायची नाही. गोरेगावची शान श्रीराम गोविंदा पथक.
पाऊस आला पाऊस.
काय हरकत नाही, पावसाला घाबरणारे आमचे गोविंदा पथक नाही आहे. किती पडायचं तेवढं पड, पण आम्ही लावणार 7 थर 8 थर. फार छान आहेत, एकदम उत्कृष्ट. 3 महिन्याची प्रॅक्टिस केलेला हा गोविंद आहे गोरेगावचा. 1 2 3 4 5. एकदम शांततेने, डोकं शांत ठेवून थर लावायचे आहे. पडायचं नाही, गोरेगावच्या इज्जतीचा प्रश्न आहे. श्रीराम प्रभूचा तुम्हाला आशीर्वाद आहे. शबा, आरामात आरामात, एकदम आरामात जाऊ दे. शबास. वरच्याने उभा राहून सलामी द्यायची आहे. उभं राहायचं आहे, दोन्ही हात वरती करायचे आहे. क्या बात आहे. थांबा, आजचे असते. आता कोणी गडबड करू नका, त्यांना शांततेने उतरू द्या. हळूहळू उतरायचं आहे. पायी हळूहळू चाला, मुखाने श्रीराम बोला. चला येऊ दे खाली, चला येऊ दे, येऊ दे, येऊ दे. श्रीराम पहिले तुम्ही इकडेच यायचं, आता तुम्हाला सोडणार नाही.
साऊंड तयारीत राहा. एवढ्या इकडे आल्यानंतरच पहिला जरा एक दे ना कडक.
लाव की कडक.
लागले की कडक.
हिंदू संस्कृतीचा, हिंदू सणाचा मान राखण्यासाठी त्यांनी कोणताही स्वतःचा धर्म जात न पाहता त्यांनी या पथकामध्ये दिवसभर गेले 2 महिने सहभाग घेऊन गोविंदा म्हणून त्यांनी कार्य केले. तरी त्याचे आणि त्याच्या आई वडिलांचे, त्याच्या सर्व कुटुंबियांचे बळीराज सेनेच्या वतीने आम्ही सहर्ष स्वागत करीत आहोत. धन्यवाद. पारितोषिकासाठी श्री वालम साहेब.
खरंच आज जोगेश्वरीत इतके अनेक दहीहंडी मंडळ आहेत, आपल्याला सर्वांना मुंबईतून ठाण्याच्या दिशेने जावं लागतं, पण आपल्यासाठी जोगेश्वरीतल्या मंडळांसाठी अशोकदादा वालम आणि विनेश वालम हे एवढं सुंदर आयोजन करतात. त्यासाठी सर्वप्रथम अशोकदादा वालम यांच्या टाळ्या वाजवून त्यांचं खरंच आपण आभार मानायचे की आपल्यासाठी एवढं आयोजन करतात, एवढं सुंदर आयोजन असतं. खरंच सर, आम्ही सर्व दहीहंडी समन्वय समितीच्या वतीने आणि सर्व जोगेश्वरीतल्या मंडळांच्या वतीने आपलं खरंच मनापासून आभार मानतो. धन्यवाद.